अंबिकानगर दत्तनगर येथील अंबिका युवा फाउंडेशनच्या वतीने या नगरात प्रथमतः गणेशोत्सव साजरा करण्यात आला. या उत्सव प्रसंगी कार्यकर्ते दिनेश बाविस्कर, दत्ता शेलार, प्रवीण मगर, परशुराम घाटोळ, शुभम लहाने, विजय शिंदे, किरण बाविस्कर, भरत तळेकर, भारत हजारे, आदर्श जाधव, शुभम मानेकर, कार्तिक चितारे, बाळा काळे, देव मोरे, राहुल मोरे, अश्विन भगत, रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे संपादक रामचंद्र ताठे यांचे सहकार्य लाभले. इत्यादी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा करण्यात आला. 14/9/2024 रोजी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सूत्रसंचालन संतोष भाऊ यांनी केलंय. सिंगर स्टार भैया मोरे सेलिब्रिटींच्या माध्यमातून दररोज आरतीच्या नंतर कार्यक्रम घेतले जातात. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी रामचंद्र ताठे, अंबड. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अंबिका युवा फाउंडेशन अंबड दत्तनगर या भागामध्ये 2024चा गणपती महोत्सव साजरी करत असताना या मंडळानं वेगवेगळे कार्यक्रम घेतले, त्याची सविस्तर माहिती आपले सन्माननीय सदस्य भैयाजी मोरे साहेब आपल्याला देतीलच.
नमस्कार. अंबिका युवा फाउंडेशनमध्ये सगळेच कार्यकर्ते जे आहेत की जे जीव ओतून काम करतायत आणि कोणीही मोठा माणूस नसून तर सगळे आपले युवा कार्यकर्ते आहेत आणि सगळ्यांची मेहनत पण बघायला तुम्हाला भेटली असेल. आत्ता खूप चांगले चांगले कार्यक्रम पण आम्ही पार पाडलेत आत्ता. तर ते बघून मलाही वाटलं की माझ्या फील्डमधले जसे की विनोद कुमावत झालं, माई वाघ झाले, की हे आपल्या कलाकार सृष्टीतले लोक आहेत आणि यांनाही मी त्या आरतीसाठी इन्व्हाइट केलं होतं आणि ते आलेत पण, खूप चांगले प्रोग्राम त्यांनीही दिले तिथे. आणि येणारे जे काही कार्यक्रम असतील, जसं की नवरात्र येईल पुढे, विविध कार्यक्रमात आपण परत त्यांना बोलू आणि नवीन नवीन अजून काही कलाकार असतील त्यांनाही इन्व्हाइट करू.
धन्यवाद मोरे साहेब. तुमचा हा मंडळाचा जो कार्यक्रम आहे तो असाच यशस्वी होत राहू, वर्षानुवर्षे या सर्वसामान्य नागरिकांना मनोरंजनाच्या माध्यमातून प्रबोधन होत राहो, हीच आम्ही अपेक्षा बाळगतो. सामान्य कामगार वस्तीत मराठी चित्रपटसृष्टी, अहिराणी चित्रपटसृष्टी याचे या भागाचे निवासी भैयाभाऊ मोरे आणि त्यांच्या सर्व टीमनं वेगवेगळ्या मालिकातल्या अभिनेत्री, वेगवेगळे आर्टिस्ट, गायक, डान्सर यांच्या हातानं भगवान गणेशाची आरती करून घेतली. त्यानंतर सर्वसामान्य पण नागरिकाला आरतीचा मान दिला आणि एक पर्यावरणपूरक गणेश महोत्सव कसा साजरी केला जातो पर्यावरणपूरक म्हणजेच मंडळाच्या माध्यमातून इथं 100 ते 150 वृक्ष रोपण संकल्प केला की आपण या वसुंधरेचं, या समाजाचं काहीतरी देणं लागतो. गणेश महोत्सव प्रत्येक मंडळ प्रत्येक भागात साजरी होत असेल देशभर, पण आपला वेगळा कार्यक्रम कसा संपन्न होईल, त्यात त्यांनी विद्यार्थ्यांना वह्या वाटप केल्या, पेन वाटप केले, वेगवेगळे स्पर्धा घेतल्या आणि त्यांचा संकल्प त्यांनी 2 महिन्यापूर्वी सोडला होता की जो ग्राउंड आहे, जे मैदान आहे, जे नागरिक आहात त्यांच्या दारात आपण वृक्षाचं रोपण करावं. कोविडचा काळ तुम्हाला आम्हाला आठवत असेल की कोविडमध्ये 10 किलोचा ऑक्सिजन सिलेंडर हा 10,000ला मिळत होता, तर फुकट किंवा मोफत असं वृक्ष आपल्याला ऑक्सिजन देतं आणि पर्यावरणाचं रक्षण करतं. तो संकल्प सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सोडलेला आहे. त्या निमित्तानं मी संतोष मासुडे पाटील सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांचा पुढचा संकल्प आहे, मंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी स्वतःहून आरोग्यदान अर्थात रक्तदानाचा कार्यक्रम ते पुढच्या वेळेस घेणार आहात. धन्यवाद.